महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती नुकतीच सर्वत्र साजरी करण्यात आली. बदलापुरातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून आला. बदलापुरातील आर्यन वन, ठाणेकर हिल क्रिस्ट, कल्प निसर्ग या सर्व सोसायटीतील सदस्यांनी मिळून देखील मोठ्या उत्साहात 2 दिवसीय कार्यक्रम राबवून भीम जयंती आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरी केली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिल रोजी 133वी जयंती होती. याच निमित्ताने महामानवाला अभिवादन करण्यासाठी बदलापुरातील शिरगाव परिसरातील आर्यन वन, ठाणेकर हिलक्रिस्ट, कल्पनिसर्ग या व अशा इतरही सोसायटी एकत्र येऊन त्यांनी दिनांक 13 एप्रिल रोजी संध्याकाळी लहान मुलांकरिता व महिलांकरिता विविध स्पर्धांचं आयोजन केलं होतं. यामध्ये अनेक स्पर्धकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील विषयांवरती भाषणं केली व यासोबतच चित्र देखील रेखाटली. त्यासोबतच 14 एप्रिल रोजी सर्व नागरिकांनी ऑर्केस्ट्राचा आनंदही लुटला. यावेळी भीमगीतांवरती सर्व नागरिकांनी, भीमसैनिकांनी तालही धरला. नेहमीच या तीनही सोसायटींच्या माध्यमातून अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यामुळेच तर पुढील पिढीकडे आपले असणारे विविध सण समारंभ व इतिहास पोहोचण्यास मदत होते. या संदर्भात अधिक माहिती सोसायटीमधील सदस्यांनी दिली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण बघतोय सर्वत्र उत्साहात साजरी होते. यातच बदलापूर शहरात आपण बघतोय आर्यन वन सोसायटी आणि आणखी इतर दोन सोसायटी आहेत, यांच्या माध्यमातून भव्य जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण माहिती घेणार आहोत, वेगवेगळ्या स्पर्धा सुद्धा यामध्ये पार पडलेल्या आहेत. काय सांगाल, कोणकोणत्या स्पर्धा पार पडल्या आहेत, वेगळ्या पद्धतीनं जयंती साजरी केली आहे?
आम्ही या शिरगाव भोसलेनगर विभागामध्ये गेल्या 6 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करतोय. ही जयंती साजरी करत असताना आम्ही लहान मुले असतील, महिला असतील, पुरुष असतील किंवा वरिष्ठ नागरिक असतील, या सर्वांसाठी आम्ही विविध कार्यक्रमांचे आयोजन करतो. लहान मुलांसाठी डान्स स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा चित्रकला स्पर्धा असतील, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यात येतील अशा वेगवेगळ्या गोष्टींचे आम्ही आयोजन करण्याचा इथे प्रयत्न करतो. आपल्या इथे महिला आहेत, महिला शिकलेल्या आहेत, त्या महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी महिलांचे वक्तृत्व स्पर्धा असतील, महिलांच्या पाककला स्पर्धा असतील, त्यांचे देखील आपण इथे आयोजन करतो. आपल्या मंडळातर्फे आपले वरिष्ठ नागरिक आहेत, वरिष्ठ नागरिकांचा आम्ही नेहमी सल्ला घेण्याचा प्रयत्न करत असतो. वरिष्ठ नागरिक आम्हाला ज्या प्रकारे सल्ला देतात त्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती काम करते आणि 2 दिवस आम्ही या समितीतर्फे आम्ही कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. 13 तारखेला आमच्या कम्युनिटी हॉलमध्ये आम्ही लहान मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धेचे आयोजन करतो. तसेच महिलांसाठी संगीत खुर्ची असेल किंवा पाककला स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असतील, तसेच लहान मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धांचे देखील आम्ही आयोजन करतो.
अर्थात तर आपण बघतोय विविध स्पर्धा या ठिकाणी पार पाडल्या जात आहेत. अध्यक्ष आपल्यासोबत असणार आहेत, सेक्रेटरी आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेतोय. काय सांगाल, काय जल्लोष आहे यंदाच्या जयंतीचं?
प्रथम तर धन्यवाद आपण इथे आलात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही 133वी जयंती आम्ही साजरी करतोय आज इथे. गेले 3 वर्ष आपण इथे मोठ्या जोमाने आणि चांगल्या प्रकारे जयंती साजरी करतोय. आणि जल्लोष म्हणजे आपल्या नेहमी भीम जयंती म्हणजे तुम्हाला माहिती आहे, पूर्ण जगामध्ये अगदी उत्तमरित्या आणि चांगल्यारित्या साजरी होते. आणि फक्त समाजाचीच नाही तर इतर समाजाची सुद्धा लोक इथे सहभागी होतात. सर्व पक्षाची मंडळी इथे येतात. असा हा पक्षाचा कुठलाही कार्यक्रम नाहीये, तर सर्व पक्षाची मंडळी येतात आणि चांगल्या गुणगोविंदाने कार्यक्रम साजरा होतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून आपण बघतोय बदलापूर पूर्व परिसरातील आर्यन वन असू द्यात किंवा इतरही काही सोसायटी आहेत त्यांच्या माध्यमातून भव्य अशा जयंतीचा उत्सव जो आहे, जल्लोष जो आहे तो पार होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
पण आम्ही तुम्हाला नाराज करणार नाही, कारण सुनील अनेक आणि आमचे देवरे यांचा हा संच आहे, विनोद देवरे यांचा जो संच आहे त्या ठिकाणी मुकेश आज लिहिलेले संतोष, दीपा
खरं तर भीम सैनिकांसाठी ही एक दिवाळीच म्हणावी लागेल आणि दिवाळीच हे सगळेजण साजरी करतात. आणि यातच आपण बघतोय अनेक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं लहान मुलांसाठी.
दोन शब्द.
या व्यतिरिक्त आज 14 एप्रिल रोजी ऑर्केस्ट्राचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अनेकांचं मनोरंजन यामध्ये होतंय. काय सांगाल, काही महिला समितीमधल्या महिला असतील, काय सांगाल, काय अधिक माहिती देतात?
सर्वप्रथम आपले मनापासून आभार की तुम्ही आज आमच्या इथे या मोठ्या आमच्या दिवाळीसारख्या सणामध्ये तुम्ही आले आणि आमची ही जयंती तुम्ही सर्वांसमोर दाखवता, त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनापासून तुमचे आपले बदलापूरचे आभार.
माननीय आशिषजी दामले साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. मी दामले साहेबांना विनंती करेल की त्यांनी स्थानापन्न व्हावं.
आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या उत्साहाने ही जयंती साजरी करतोय. ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही काल 13 तारखेला म्हणजे लहान मुलांचे कार्यक्रम, महिलांचे कार्यक्रम आणि तसेच बाबासाहेबांच्या विषयीचे स्पीच, परत शिवाजी महाराजांचे स्पीच असे वेगवेगळे कार्यक्रम केले होते.
संपूर्ण भारतामध्ये खरं तर सांगायचं
आणि आजही म्हणजे सगळ्या सोसायटी मिळून, जसे की आर्यन वन आहे, देव अँटीला आहे आणि कल्पनिसर्ग वगैरे आहेत, अशा 4-5 सोसायटी मिळून ही सार्वजनिक जयंती आम्ही इथे साजरी करतो आणि त्याचा मोठ्या संख्येने असा प्रतिसाद मिळतो आम्हाला.
की हे दोन व्यक्तिमत्व महाराष्ट्र सेना छत्रपती शिवाजी महाराज.
आपण आणखी काही थोडक्यात प्रतिक्रिया घेऊ. काय सांगाल, कसा जल्लोष साजरा?
कॅप्टन आशिष दामले साहेबांना व्यासपीठावर येण्यास आमंत्रित करतो.
पहिलं तर प्रथम तुमचे धन्यवाद, तुम्ही इथं आल्याबद्दल. सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी इथे काही कार्यक्रमांचे आयोजन करतो. यामध्ये मुलांच्या कार्यक्रमांबरोबर आम्ही महिलांचे सुद्धा खूप साऱ्या प्रयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये महिलांच्या काही स्पर्धा ठेवलेल्या आहेत, डान्स प्रोग्राम ठेवलेले आहेत, महिलांसाठी काही गेम्स आम्ही ठेवलेले आहेत आणि मोठ्या संख्येने इथे महिला सहभागी होतात या कार्यक्रमामध्ये आणि दरवर्षाप्रमाणे आनंदही लुटतायत महिला.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत.
यामध्ये 1 RK, 1 BHK सह 24 तास पाणी, false ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.